India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत Siddhagiri Hotel and Resort, Siddhanathwadi, Wai, Panchgani Road, Satara.
गुरुजन वर्ग व मान्यवर आणि माझ्या बालमित्रांनो, आज आपले आवडते थोर समाज सुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. सावित्रीबाई ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. महिलांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारा एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे सावित्रीबाई फुले होय. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव ह्या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह लहानपणीच म्हणजे 9व्या वर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. विवाह झाला त्यावेळी ते निरक्षर होत्या. त्यांना लिहिता वाचता येत नव्हते, पण महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. त्यावेळेस महिलांना शिकवणे म्हणजे मोठे महापाप समजले जायचे. तरीही सावित्रीबाई ह्या जिद्दी होत्या. त्यांनी पुण्यामध्ये 1948 साली पुण्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई यांनी मुलींची पहिली शाळा उघडली. त्यांच्या कार्याला अनेक जणांचा विरोध होता, तरीही त्या मागे हटल्या नाहीत. सावित्रीबाई ह्या मुलींना शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर शेण दगड मारून फेकत असत. सावित्रीबाई यांनी मुलींच्या जीवनात क्रांती केली. त्यांनी सुबोध रत्नाकर काव्यासारखी यासारखी पुस्तके लिहिली. त्यांनी यशवंत नावाच्या मुलाला दत्तक घेतले. त्यानंतर सावित्रीबाई मुलींना सर्वात जास्त दर्जा देणाऱ्या समाजाला न जुमानता मुलीला स्त्रियांना मुक्त करणाऱ्या व स्त्रियांच्या शिक्षणाचा पायाच रचला होता. पण पुण्यामध्ये प्लेग रोगाची साथ पसरली. या रोगामुळे लोकांना तो आजार झाला. ह्या लोकांची सेवा करीत असताना त्यांचा 1896 मध्ये त्यांचे निधन झाले. आता शेवटी एकच म्हणू इच्छितो, आता शेवटी मी एकच म्हणतो इच्छितो, लोग उन पर पत्थर और कीचड़ फेंकते रहे, लोग उन पर पत्थर और कीचड़ फेंकते रहे, लेकिन वो पीछे हटे नहीं, लेकिन वो पीछे हटे नहीं. उसने भारत की बेटी को पढ़ा दी गई, वो भारत की बेटी को पढ़ा दी गई, पढ़ा दी गई. धन्यवाद. तुम्ही माझे दोन शब्द शांतचित्ताने.